नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर भाष्य करताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा फोन आल्याची माहिती दिली. आमच्या बैठका झाल्या असून आम्ही सुदर्शनजी यांचा फॉर्मही भरलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मला फोन केला होता. एनडीएचे उमेदवार सी राज्यपाल हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत म्हणून सहकार्य करावे अशी विनंतीही त्यांनी यावेळी केली होती. मात्र मी शक्य नाही म्हटलं, कारण ते वेगळ्या विचाराचं आहेत अशी माहिती Sharad Pawar यांनी दिली आहे. तर निवडणूक आयोग स्वच्छ भूमिका घेत नाही, निवडणूक आयोग स्वतंत्र आहे, मात्र त्यांनी त्यांची जी भूमिका घ्यायला हवी होती ती घेतली नाही असं म्हणत निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवरही Sharad Pawar यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. बिहारमध्ये असलेल्या विशेष मतदार यादी सुधारणेवरून सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी आधार कार्ड मान्य करावं लागेल असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. तसेच वगळलेले नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात, प्रत्यक्ष फॉर्म सादर करणं आवश्यक नाही. या प्रकरणावर मौन बाळगल्याबद्दल न्यायालयाने राजकीय पक्षांनाही फटकारलं आहे आणि विचारलंय की मतदारांना मदत करण्यासाठी तुम्ही काय करत आहात, तुम्ही पुढे यावे यासाठी पुढील सुनावणी 8 सप्टेंबर रोजी होणार आहे. राज्य निवडणूक आयोग आणि प्रशासनाचं कामकाज सुरू झालं असून राज्य निवडणूक आयोगाकडून मुंबई महापालिका सह गट अ, ब आणि क वर्गातील महापालिकांच्या प्रभाग रचना 25 ऑगस्टला प्रसिद्ध करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करणं आणि त्यावर हरकती सूचना मागवणं यासाठी 22 ते 28 ऑगस्टचा वेळ देण्यात आलाय. मात्र काही महापालिकांचे प्रारूप प्रभाग रचना प्रस्ताव हे राज्य निवडणूक आयोगाला महापालिकांकडून उशिरा प्राप्त झाल्याने सोमवारी प्रभाग रचना प्रसिद्ध करणार असल्याची माहिती महापालिकेतील सूत्रांकडून देण्यात आली आहे. महिलांशी संबंधित विविध कायदे, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्व गोष्टींवर समग्र चर्चा करून एक त्याच्यावर कार्ययोजना तयार करण्याचा प्रयत्न महिला आयोगातील विविध सदस्यांच्या अध्यक्षांच्या माध्यमातून केला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने काय काय उपाययोजना केल्या त्या मी आणि बाल कल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सर्वांसमोर मांडलेल्या आहेत. या संवादातून देशभरातील महिला आयोगाच्या माध्यमातून ज्या कार्ययोजना तयार होतील त्या कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रात पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलंय.
महिलांशी संबंधित विविध कायदे, महिलांशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, लैंगिक समानता, महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्व गोष्टींवर समग्र चर्चा करून एक त्याच्यावर कार्ययोजना तयार करण्याचा प्रयत्न महिला आयोगातल्या विविध सदस्यांच्या, अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनंही या संदर्भात काय काय उपाययोजना आपण केलेल्या आहेत किंवा आपल्या योजना काय आहेत या मी आणि आपल्या महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे आम्ही त्या ठिकाणी सर्वांसमोर मांडलेल्या आहेत. आणि असं आश्वस्तही केलं आहे की हा जो काही संवाद आहे या संवादातून देशभरातल्या महिला आयोगाच्या माध्यमातून जी कार्ययोजना तयार होईल ती कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते Ramdas Athawale हे त्यांच्या कवितांसाठी ओळखले जातात. शीघ्र कविता हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. त्यांनी धाराशिवच्या दौऱ्यावर असताना राज आणि उद्धव ठाकरे यांना चिमटा काढलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची झाली युती, मात्र बेस्टच्या निवडणुकीत झाली त्यांची माती, अशी कविता त्यांनी केली आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीवर Ramdas Athawale यांनी त्यांच्या शैलीत टीका केली आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेची लोक म्हणतात झालेली आहे युती, पण बेस्टच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे त्यांची माती. मला असं वाटतं की ठीक ही बेस्टची निवडणूक होती, त्यांचा एकही माणूस निवडून आला नाही. त्या ठिकाणी शरद राव यांचा मुलगा शशांक राव जो आहे त्याला प्रचंड यश मिळालेलं आहे. बीजेपीचे काही लोक निवडून आलेले आहेत आणि दोन भाऊ जरी एकत्र आले तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचा फायदाच आहे. त्यांनी दोघांनी एकत्र यावं आणि ते जर दोघे एकत्र आले तर मला वाटतं की महायुती सगळी एकत्र राहील की नाही काय तर सांगता येत नाही आहे. त्यामुळं त्यांनी जरी एकत्र आले इथे तरी आम्हाला काय तोटा अजिबात नाही आहे. राज ठाकरेची फक्त सभा घेण्याएवढी ताकद आहे. सभा चांगल्या घेणं, इव्हेंट मॅनेजमेंट करणं एवढं त्यांचं काम आहे. त्यांना मतं मिळत नाहीत हे काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी किती प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले तरी महायुतीला त्याचा फायदाच आहे.
मुंबईसह राज्यात पावसाने दैना केल्यानंतर आता रस्त्यांची पार चाळण झाल्याचं पाहायला मिळतंय. असं असतानाही मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी रस्त्यांवरून आंदोलन करणाऱ्यांना काम नसल्याचं म्हटलंय. मुंबई महापालिकेने काम सुरू केले असून गणपतीपूर्वी सगळे खड्डे बुजवले जातील असे लोढा यांनी म्हटलं. दरम्यान मुंबईत रस्त्यांवर झालेल्या खड्ड्यांवरून मनसेकडून आज चांदिवलीमध्ये आंदोलन करण्यात आलंय. NSS रोडवर पडलेल्या खड्ड्यात उभे राहून मनसेनं आंदोलन केलंय. जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे मनसे आंदोलन करेल असा इशारा यावेळी मनसेचे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी दिलाय.
बघा, दरवर्षीप्रमाणे पाऊस आला की खड्डे पडतात.
महानगरपालिका असेल किंवा हे जे सरकार असेल, फक्त खोखले दावे करतात की आम्ही 100% खड्डे बुजवलेत, पण असे कुठेही झालेला नाहीये. प्रत्येक ठिकाणी खड्डेच खड्डे आहेत, फक्त भ्रष्टाचार चालू आहे. मग ते रोडचा काम असू द्या, मग ते खड्डे भरायचे टेंडर असू द्या. आज आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ह्या खड्ड्यांमुळे तुमची ही अवस्था होणार आहे. मी Devendra Fadnavis असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मुंबईचे कमिशनर असतील, तुम्ही बघा हा खड्ड्यामुळे लोकांची ही अवस्था तुम्हाला पाहिजे का? लोकांनी अशा अवस्थेमध्ये राहायला पाहिजे का? आज सगळ्यांचे मुलं बाळ असतात, ह्या रोडवरना बाईकवाले रिक्षा पलटी होतात, लोक चालता चालता पडतात. म्हणजे तुमची इच्छा काय आहे? म्हणजे तुम्ही 500 काम करायचं नाही, फक्त लोकांना मूर्ख बनवायचं, एकतर हिंदू मुसलमान करून निवडून यायचं आणि त्यानंतर लोकांना काम न करणं, काम करत नाही पण लोकांना मूर्ख कसे बनवतात? मोफत साडी देतात, मोफत फणस देतात, मोफत छत्री देतात, मोफत साड्या देतात, मोफतची यात्रा काढतात आणि लोकांना अशा अवस्थेत राहायचं. हे कन्फर्म आहे, चांदिवली विधानसभेमध्ये हे कन्फर्म आहे आणि लोकांना भ्रमित करून टाकलंय स्थानिक लोकप्रतिनिधी लोकांनी की आम्ही तुम्हाला छत्री देतो, तुम्ही खड्ड्यात मारा, आम्हाला काय घेणदेण नाही, पाऊस आला तुमच्या घरात पाणी आला, आम्हाला काही घेणदेण नाही. पण महाराष्ट्र नवनिर्माण हा सहन करणार नाही. चांदिवली विधानसभेमध्ये जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे आम्ही हे आंदोलन करणार आणि वेगवेगळ्या पद्धतीने करणार.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून दिवा शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे ठाणे महानगरपालिकेकडून अजूनही बुजवलेले नाहीयेत. याबाबत आज दिवा इथल्या मनसे पक्षांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडं लावून अनोखं असं आंदोलन करण्यात आलंय. मनसेच्या आंदोलनाची माहिती मिळताच पालिकेकडून खड्ड्यांमध्ये खड्डे टाकण्यासाठी सुरुवात करण्यात आली. दिवा शहरातील खड्डे पालिकेने तात्काळ न बुजवल्यास अधिकाऱ्यांना आणून याच खड्ड्यात उभे करू असा इशारा देखील तुषार पाटील यांनी दिलाय. धुळ्यात बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला, तर शेतकऱ्यांचा सच्चा सोबती म्हणून ओळखला जाणारा बैलांची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊन घालून औक्षण करत बैलपोळा साजरा करण्यात आलाय. यावेळी शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी पोळ्याच्या सणाच्या दिवशी नगाव इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. राज्यभरात आज बैलपोळा सणाचा उत्साह बघायला मिळत असून शिर्डीतील साई मंदिरातही पारंपरिक पद्धतीने बैलपोळा साजरा केला गेला. श्री साईबाबांच्या समाधीवर बैलांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या, तर गोड नैवेद्य दाखवून आरतीही करण्यात आली. साईबाबांच्या मूर्तीसमोर असलेली बैलांची जोडी दिमाखदार आणि आकर्षक आहे. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना समाधीवर सर्जा राजाचेही दर्शन होत आहे. त्यामुळे बैलपोळा सणासह बाबांच्या दर्शनाचा दुग्ध शर्कर योग भाविकांना लाभत आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.